मंडळी, साधारणपणे 2-1 वर्षांचं बाळ म्हटलं ना की तुमच्या डोळ्यांसमोर काय येतं? दुडदुड चालणारं, मध्येच अडखळणारं, धपकन पडणारं एखादं बाळ. पण रत्नागिरीतील अवघ्या 21 महिन्यांची वेदा सरफरे ही चिमुकली काय करते माहितीये? ती स्विमिंग पूलमध्ये स्वतःला मस्त झोकून देते आणि पोहण्याचा आनंद लुटते. तिच्या पोहण्याची इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदही झाली आहे. पाहूयात त्याच संदर्भातला specialreport.
हे लहान बाळ पोहताना पाहून तुम्हाला काळजी वाटली असेल आणि काहींच्या मनात शंका आली असेल की हा एआयचा व्हिडिओ तर नाहीये ना? पण नाही, तुम्ही जे बघताय ते सत्य आहे. रत्नागिरीच्या शासकीय जलतरण तलावात पोहणारी ही चिमुरडी आहे वेदा परेश सरफरे. साधारणतः 21 महिन्यांच्या या चिमुरडीचे पाय 9व्या महिन्यापासूनच पाण्यात दिसले, तेही निर्धास्तपणे पोहताना. अवघ्या 1 वर्ष 7 महिन्यांची असताना इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड पर्यंत तिचा हा पराक्रम पोहोचला. 100 मीटरचं अंतर अवघ्या 10 मिनिटं 8 सेकंदात पूर्ण करत वेदा हिंदुस्थानातील सर्वात लहान जलतरणपटू बनली.
आई वडिलांचं, दोन्ही पालकांचं म्हणणं असं होतं की आपण वेदाला जसं तुम्ही माझा मुलगा करण, माझी मुलगी तनया, यांना असं वयाच्या पहिल्या वर्षीच आपण टाकलं होतं, तसं त्या दोघं आपण पुढचं माझं जे मूल जन्माला येईल, जे कोणी येईल, ते मुलगा असेल मुलगी असेल, तिला आपण फार कमी वया लवकर लवकर स्विमिंगला टाकायचं. आणि वयाच्या 9व्या वर्षी बी तिला आम्ही त्याला पाण्यामध्ये उतरवायला न पहा, वयाच्या नवव्या महिन्यामध्ये तिला आम्ही पाण्यात उतरायला सुरुवात केली. जेव्हा ती पाण्यामध्ये उतरली तेव्हा तिने एवढा चांगला रिस्पॉन्स दिला की बाकी ह्या वयाची मुलं कशी पाण्यात उतरले, थंड पाण्यात लागली घाबरतात, रडतात किंवा आईला ओढ घेतात, बाहेर काढा म्हणतात, पण त्यावेळी तसं न होता ती मुलगी चांगली पाण्याची खेळायला लागली.
वेदाचा मोठा भाऊ शासकीय जलतरण तलावात रोज सराव करतो, तोही राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी झालाय. रुद्राला घेऊन त्याची आई पायल सरफरे शासकीय जलतरण तलावात येत होती. त्याचवेळी तिच्या कमरेवर बसून वेदा पोहण्याचा आनंद लुटायची. एक दिवस प्रशिक्षक महेश मिलके यांनी वेदाला पाण्यात सोडलं, तेव्हा ती रडली नाही, तर पाण्यावर हातपाय मारून तिनं पाण्याशी दोस्तीच केली. हळूहळू ती पोहायला शिकली. जलतरण तलावाच्या कठड्यावर पाण्यात डोकावताना तिचा आत्मविश्वास दिसून येतो.
सुरुवातीला जेव्हा मी फर्स्ट डे तिला घेतलं पाण्यामध्ये, अगदी ती पॅम्पर घालून माझ्याकडे उतरली होती. लगेच काय आम्ही असं सोडत नाही पाण्यावरती. पहिल्यांदा तिला फ्लोटिंग करणं, ब्रिदिंग करणं, म्हणजे तिच्या नाकातोंडाला पाणी लागलं पाहिजे, तिने ब्रिदिंग कसं केलं पाहिजे ह्या गोष्टी शिकवतो. आणि मग पुढच्या हातपाय मारणं ह्या गोष्टी शिकवतो. फ्लोट असतात, त्यानंतर गळ्याला लावायचे फ्लोट, हाताला लावायचे, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रकार असतात. पण वेदाने आमच्या बराच हे वापरलं नाही, ती माझ्या हातावरच शिकलेली आहे.
वेदानं जलतरणामध्ये देशाचं नेतृत्व करावं अशी तिच्या आई वडिलांची इच्छा आहे. तिनं ऑलिम्पिकमध्येही देशाला पदक जिंकून द्यावं अशीही इच्छा त्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे.
मी पहिल्या दिवशी तिला घातलं तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की बाबा ही करू शकते. तर मग आम्ही जवळजवळ ती 9 महिन्याची झाली, तिचं वॅक्सिनेशन सगळं कंप्लीट झालं ना, त्याच्यानंतर मग आम्ही तिला उतरवलेले पाण्यामध्ये आणि मग तिचा पहिल्या दिवसाचा रिस्पॉन्स खूप चांगला होता. ती छान आनंदाने करू होती, त्यामुळे आम्हालासुद्धा असं वाटलं नाही आणि मॅडमनी तिला एवढं छानपैकी हँडल केलं की असं भीतीच वाटली नाही की काही तिच्या नाकातोंडात पाणी जाईल किंवा ती रडेल, असं काहीच वाटलं नाही.
लहान मुलं जी असतात ती आधी पोटातच पाण्यात असल्यामुळं नॅचरल त्यांची टेंडन्सी आहे. हा आमचा अभ्यास आम्ही माझ्या मुलामुळं आम्ही खूप स्विमिंग रिलेटेड आम्ही त्याच्या भरपूर म्हणजे टेक्नॉलॉजी म्हणा किंवा खूप व्हिडिओज बघून आम्हाला त्याचा एक अनुभव आहेच. आणि 3 वर्षाचा आम्हाला ह्याचा अनुभव असल्यामुळे आम्ही तो पहिला निर्णय घेतला की तिला स्विमिंगच करायचं. माझं स्वप्न असं आहे की भारताकडून तिने ऑलिम्पिक खेळावं आणि जागतिक पटलावर तिने आपलं नाव मोठं करावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
सध्या वेदा बिनधास्तपणे पोहतीये. तिची एकंदरीतच तयारी पाहता तिचं भविष्य उज्ज्वल आहे. तिच्या आई वडिलांची स्वप्न ती पूर्ण करेल सुद्धा. पण सध्या तरी तिला पोहण्याचा आनंद लुटू देणं आणि तिला पोहताना बघून आपणही आनंद मिळवणं हे जास्त महत्वाचं आहे. अमोल मोरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.